आणि महाराष्ट्रामध्ये पेटलेला आंदोलनाचा वणवा आणि Manoj Jarange आणि Maratha बांधवांची आक्रमक भूमिका पाहता सरकारनं एक दिवसीय अधिवेशन घेतलं आणि Maratha आरक्षणाचा प्रश्न निकाली लावला असा दावा केला जातोय. पण Manoj Jarange मात्र सरकारच्या या प्रयत्नांवर अजूनही समाधानी झालेले दिसत नाहीयेत. त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा एल्गार पुकारलाय. उद्यापासून गावोगावी सकाळी 10:30 वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलन करा, दुपारी 1 वाजेपर्यंत रास्ता रोको करा असं आवाहन Manoj Jarange यांनी केले. आंदोलन करताना सावध रहा, व्हिडिओ शूटिंग करा असा सल्लाही जरांगेंनी दिलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जरांगेंच्या आंदोलनावर एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. जनतेला त्रास होईल असं आंदोलन कुणीही करू नये असं फडणवीसांनी म्हटलंय.
प्रत्येकानं आपण आपल्या गावात 4-5 पोरं शूटिंग काढायसाठी कायम ठेवायचे आहेत. मोबाईलमध्ये शूटिंग काढून ठेवायचे दर दिवसच्या रस्ता रोकोचे. शांततेत रस्ता रोको केलेले पुरावे आपल्याला पाहिजे. कोणी त्या रस्ता रोकोत खोड जर केली तर तो तुमच्या शूटिंगमध्ये दिसणार आहे आणि ती जबाबदारी त्याच्यावर ढकलून त्याच्यावर कठोर कारवाई करायला आपण या पुढच्या काळात लावणार आहे.
असं वाटतं की आता आरक्षण देखील आपण दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये. मात्र कोर्टाने काय म्हटलंय मी अजून बघितलेलं नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.